आहे आकडा सांगताना सुद्धा त्या 26 मधले मी चेक केले, 10 लोक असे आहेत त्यांनी आकाचं तोंड सुद्धा पाहिलेलं नसेल. माझी विनंती आहे माहिती देणाऱ्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणावर, कारण हे आकाच्या ह्या केस म्हणजे संतोष देशमुखच्या केसमधले 6 आरोपी ज्यांनी पकडले त्यावेळी अधिकाऱ्यांचे नावं जर त्या यादीत येत असतील तर दुर्दैव आहे, असे यादीत नावं देऊ नये. परंतु आकाच्या मर्जीतले लोक फक्त 26 नाहीत, 226 असतील. ते सगळ्यांची यादी आम्ही कलेक्ट करतोय आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना देऊन हे असं जे पोलीस दल आहे हे बीड जिल्ह्यामध्ये ठेवण्यात येऊ नये, बीड जिल्ह्याच्या बाहेर हे टाकावं. कारण ते आकांच्या दिमतीला कोण माणसं पाठवायचं, पाय चेपायला कोणी पाठवायचं, अशा पद्धतीचं सुद्धा तयाऱ्या करतायत. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवताना दिसलेले जे लोक आहेत त्यांचे नावं मी ऑलरेडी घेतलेले, परंतु साडी नेसलेली व्यक्ती मी एका पोलीस अधिकारी म्हणलो होतो, तर तो पोलीस कर्मचारी नाही आहे, देशमुख नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.